नमस्कार, मी स्वप्नील बांदोडकर आणि नुकतंच गाणं चांदवा आहे, तुम्ही बघत असाल, लॉन्च झालं आहे आणि खूप सुंदर गाणं आहे. त्याचे शब्द खूप छान आहेत, म्युझिक तर अप्रतिमच आहे आणि मला यात साथ दिली आहे श्रेया भारती यांनी आणि <clears throat> गाताना खूप मजा आली. गाणं जसं मी मगाशी सांगितलं की खूप रोमॅन्टिक गाणं आहे आणि कुठेतरी स्वप्नील बांदोडकर आणि रोमॅन्टिक गाण्यांचा एक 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 नातं आहे, त्यामुळे लोकांना माझ्या आवाजातून रोमॅन्टिक गाणी ऐकायला आवडतात, त्यामुळे हे गाणं तसंच आहे, त्याच शृंखलेमध्ये पुढे जाईल. पण ह्याचं म्युझिक खूप छान आहे, वेगळं आहे, लोकांना ते आपलंसं वाटेल असं आहे. सो जरूर ऐका हे गाणं, सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती आता अवेलेबल आहे, त्यामुळे डेफिनेटली तुम्ही हे गाणं ऐका आणि शेअर करा लोकांना. तुला पाहता मनी चांदवा चांदवा हा नवा.
खरं तर खूप चांगली कन्सेप्ट नवी अशी म्हणावी लागेल, कारण 3 मिनिटाच्या मध्ये पूर्ण एक कन्सेप्ट पूर्ण लोकांसमोर एक पिक्चरच. खरं तर इतका शॉर्ट पिक्चर, इतका मिनी पिक्चर हा खरं तर कधीच आपण अनुभवला नसेल. पण एक 3 मिनिटाच्या एका पूर्ण स्टोरी, पूर्ण कन्सेप्ट ही आपल्या डोळ्यासमोर येते, जे गाण्याच्या माध्यमातून जाते. आणि ह्याचं सगळं क्रेडिट खरं तर जातं हे माननीय संतोषजी मिजगर आणि देवराजजी, ज्यांनी हे संगीतबद्ध केलं आणि लिरिकिस्ट आहेत की ज्यांनी एवढं सुंदर गीत तयार केलं. आणि खरं तर स्वप्नीलजी, ज्यांनी खरं तर हा म्हणजे एवढे सुप्रसिद्ध कलाकार ते आहेत, गायक आहेत आणि मस्त कमालीचं त्यांनी गायलेलं आहे आणि मला त्यांच्यावर डुएट गायला संधी मिळाली. त्यामुळे मी खरं तर खूप स्वतःला एका अर्थाने भाग्यवानच मानेन, कारण ऑब्व्हियस माझं पहिलं गाणं आहे आणि मी प्रयत्न केला आहे की चांगल्यात चांगलं गाण्याचा प्रयत्न त्यात केलेला आहे आणि सगळ्यांनी मला हा एक चांगला मोटिवेट केलेला आहे या गाण्याच्या माध्यमातून. त्यामुळे इन्स्पायर झालेली आहे मी. आता बघू पुढे काय अजून गोष्टी घडू शकतात या. पण गाण्याच्या क्षेत्रात खरं तर अशी संधी जर नवकलाकारांना मिळाली तर खरंच खूप चांगल्या पद्धतीने ते ग्रो होऊ शकतात या सगळ्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये. आज वाटे मला जन्म झाला नवा, तुला पाहता क्षणी चांदवा चांदवा हा नवा. Thank you.
माझा जवळपास 2018मध्ये चित्रपट आला होता पाटील. तर त्यानंतर बरेच जिकडे तिकडे जायचो तर बोलायचे की यार तुझं काही नाही आहे, पिक्चर नाही. खरं तर म्हणजे वेळ तर असतो पण एक हिंमत होत नव्हती, म्हणून म्हणलो की आपण एखादं गाणं करावं जेणेकरून जे माझे दर्शक आहेत, ज्यांना माझी पिक्चर आवडली, त्याकरिता मी ठरवलं की आपण एक मराठी गाणं छानपैकी करावं. म्हणून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही हे लिहिलं वगैरे बनवलं आणि त्यानंतर आता आणि स्वप्नील बांदोडकर सर यांना जेव्हा ऐकवलं, त्यांना कंपोजिशन आवडलं, ते बोलले नक्की मी गाणार आणि तुझ्यासाठी सहकार्य करणार. आणि श्रेया भारतीय मॅडम, कसं की त्या एक दिवस त्यांच्या घरी मी गणपतीच्या वेळेस गेलो तर ते गात होत्या. मला त्यांचं खरं खूप छान आवाज आवडला. मी मॅडमना बोललो की मॅडम असं असं गाणं आहे. ते म्हणले नाही नाही मला कसं जमणार. पण मी बोललो चला ट्राय म्हणून डेमोसाठी ते आल्या आणि तोच डेमो आज तुम्ही ऐकू शकता किती छान गोड आवाज आहे. तर गाण्यामध्ये हे दाखवण्याचा प्रयत्न केला की एक शेतकऱ्याच्या मुलाला शिकलेल्या मुलीशी लग्न होते आणि त्याला कळते की तिचे काहीतरी स्वप्न राहिलेले आहेत, म्हणून तो ठरवतो की तिचे स्वप्न पूर्ण करू. म्हणून तिच्या स्वप्नासाठी ती हा झटतो, तिला खूप मेहनत करून तिला सपोर्ट करतो. माझं हे पण सांगण्याचा प्रयत्न आहे की लग्नानंतर बॉन्डिंग नवरा बायकोची असणं गरजेचं आहे. त्याच्याने जीवन सुंदर होते आणि शरीर तुमचं सगळंच माइंडपासून सगळ्या गोष्टी सुखी राहतात, स्वस्थ राहतात. हे मी सांगण्याचा प्रयत्न केला की आपल्या जीवनसाथी आपल्या भरोश्यावर आलेली असते, तर तिचं लाईफ टाईम केअर करणं ही आपली जिम्मेदारी आहे. आणि खूप खूप धन्यवाद महेश मांजरेकर सरांचा की जे मेधा मॅडमचा, ज्यांनी मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आले आणि नक्कीच तुम्हाला गाणं आवडेल. धन्यवाद. Thanks.